हेच मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यांच्या चुकीला फाईन मारला ना, मग त्यांना फाईन मारले ना तुझं ऐकलं का नाही? तुझं ऐकलं, त्यांना फाईन मारला का नाही? त्यांना फाईन मारला का नाही?
दारू पिल्यानंतर माणसाला कसलंच भान राहत नाही. अशाच भान हरपलेल्या उत्तर गोव्यातील चार तरुणांनी महाराष्ट्रात दोडामार्ग इथं भर बाजारपेठेत चक्क वाहतूक पोलिसाशी हुज्जत घातली. याची माहिती मिळताच दोडामार्ग पोलीस स्थानकाचे police घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी चौघांनाही ताब्यात घेऊन रुग्णालयात नेलं. तिथं त्यांनी दारू प्यायली असल्याचं आढळून आलं, अशी माहिती police निरीक्षक निसर्ग ओतारी यांनी पत्रकारांना दिली आहे. उत्तर गोव्यातील चार तरुण आई रस्त्यावरून दोडामार्ग बाजारपेठेत पोहोचले होते. तिथं त्यांनी रस्त्यावरच कार उभी केल्यानं वाहतूक police विजय सुरेश जाधव यांनी त्यांना कार बाजूला करायला सांगितलं. त्यामुळं रागवलेले चौघेही कारमधून खाली उतरले आणि त्यांनी थेट जाधव यांच्याशी वाद घालण्यास सुरुवात केली. भर बाजारपेठेत पोलिसांवर मोठमोठ्याने ओरडू लागले.
हेच मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यांच्या चुकीला फाईन मारला ना, मग त्यांना फाईन मारले ना तुझं ऐकलं का नाही? तुझं ऐकलं, त्यांना फाईन मारला का नाही? त्यांना फाईन मारला का नाही? त्यांना फाईन मारला, त्यांना तुला फाईन मारत नाही मी, तुला फाईन मारत नाही मी, त्यांना फाईन मारला. बोलताना बोलताना रिस्पेक्ट बोल बा. वांडे काय नसते, रिस्पेक्ट बोल, रिस्पेक्ट बोलाय.
या घटनेची माहिती मिळताच दोडामार्ग police स्थानकाचे कर्मचारी तिथं पोहोचले. त्यांनी चौघांनाही ताब्यात घेऊन स्थानिक रुग्णालयात नेऊन तपासणी केली. तेव्हा चौघेही दारूच्या नशेत असल्याचं आढळून आलं. या प्रकरणी वाहतूक police विजय जाधव यांनी तक्रार दिली असून त्यांच्याविरोधात बाजारपेठेत कार उभी करून वाहतुकीस अडथळा करणं आणि पोलिसांची हुज्जत घालणं या प्रकरणी दखलपात्र गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अशाच ताज्या बातम्यांसह गोव्यातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.